हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये जसं की ताईनं मी तुम्हाला सांगितलं, तेजसला आज आणायला जाणार होतो, तर आज रविवार आहे आणि बघा आता दिसतोयच तुम्हाला व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे समजलंच असेल तुम्हाला की तो आलेला आहे आणि आज दुपारी आम्ही जाऊन त्याला घेऊन आलेलो आहे. तर माझ्या माहेरी म्हणजे त्याच्या आजोळी तो सुट्टीला गेला होता माझ्या आईकडे, तर 8 दिवस राहिले. मागच्या रविवारी जसं की तुम्ही बघितलं आम्ही वास्तुशांतीला गेलेलो, तसाच तो तिथे राहिलेला. मग आता येताना घेऊन आलो आणि येताना त्याचे काही गाईड्स वगैरे त्याला लागणार होते, ते पण कराडमधून घेऊन आलो. आणि घरी आले तर बघा पसारा बघा, तर बॅगनं तर काय अजून पण हेच चाललेलं आहे, ही बॅग काढ, ती बॅग काढ आणि हे ठेव ते ठेव. तर आता ती बॅग त्याची तयार झाली स्कूलला जाण्याची आणि आता ही काढायची चाललेली आहे बघा, जी की गावाला जाताना त्याला कपडे दिलेले, तरी पण सगळे कपडे आईने धुवून वगैरे दिलेले आहेत. काहीच असं नव्हतं की ते धुवायचं होतं, पण म्हटलं चला काढून ठेवूया. फक्त हा बघा पुन्हा एकदा व्हाईट शर्ट ह्यानी काढला असेल आणि बॅगेत घातला असेल, ते तिनं पण नाही बघितला आणि व्हाईट शर्ट तेवढा तो तसाच आलेला आहे. आता पुन्हा हा व्हाईट शर्ट मला म्हणजे हा नवीन कपड्यांवरचा आहे त्याच्या, तर तो मला आता धुवावं लागणार आहे. बाकी सगळं हे केलेलं होतं. तर पोरींनी ना आज इतका जास्त घरात पसारा पडलेला, मी येस तोपर्यंत दुपारी बरंच हे केलेलं. तर मी त्यांना आल्यावर ओरडली आणि म्हटलं की सगळ्यांनी मदत करायचं आणि सगळ्यांनी आवरायचं, का तर मला तेजस आणि आम्ही सगळे येस तोपर्यंत ना संध्याकाळचे 6-6:30चं टायमिंग झालेलं. आल्यानंतर जरा वेळ मी बसले आणि लगेच कामाला सुरुवात केली. आता पुढे तुम्हाला रेसिपी शेअर केलेल्या आहेत छानपैकी नॉनव्हेजच्या, त्याही दाखवते. तर आधी तिनं सगळं घर बघा झाडून काढलं, ओरडलं केलं इकडं तिकडं की ऐकतात नाही, आणि कधी कधी मनानं सुद्धा सगळं करून ठेवतात, पण कधी कधी पसारासुद्धा करतात. चला तेवढं चालायचंच मुलं म्हटल्यानंतर. तर आता बघा तिकडे तिला झाडून काढायला लावलं आणि हिला इकडे मी भांडी मांडायला लावले, अनुष्काला भांडी मांडायला लावले. तोपर्यंत मी चहासुद्धा ठेवला आहे आणि मी सुद्धा फ्रेश झाले. जसं की म्हटलं इतकी सारी भांडी पडलेली ना, म्हणजे इतके एकही पेला चमचा वरती नव्हता. भरपूर काय काय त्यांनी कोकम सरबत केलेलं, लिंबू सरबत केलेलं आणि त्याची भांडी सगळी ही केलेली. तर इकडे ना आज बऱ्याच प्रकारच्या भरपूर साऱ्या फिश आणलेल्या आहेत. फिश म्हणजे कोणताही प्रकार असला तरी, कोणताही नाही, ठराविकच प्रकार फिश आमच्या घरात सगळ्यांना आवडतो, पण काही ठराविक जे फिश असतात ना ते तेवढेच खाल्ले जातात. तर इकडे बघा पोरींनी लिंबूचं किती हे करून टाकलंय सगळं. आदिती अनुष्कानं आज असं हे केलेले त्यांनी, मग ओरडा पण आज तेवढाच खाल्ला. नंतर मला त्या आवरू पण लागल्या, तसं काय हे नाही. आणि जाताना तर मी सगळं आवरून गेलेली होते, काय असं हे नव्हतं. तर इकडे आता बघा चहा मी घेतला. संध्याकाळी किती वाजले तरी चहा पिल्याशिवाय तर काय हे होत नाही. खरं तर नव्हती सवय मला चहा पिण्याची, तर ती आता घाण सवय लागलेली. आणि इथे आता केमरोल बघा, आईनं काय दिलं असलं की म्हणजे ते खाल्ल्याशिवाय असं चैन पडत नाही. मग मी ते आता केमरोल आणि चहा खाल्ला, एकच तुकडा खाल्ला पण तो खाल्ला. तर आज बघा आता भांडी पण मी सगळी घासून घेते, जेणेकरून ना पुढचं मग ते सगळे फिश वगैरे आणलेले आहेत ना, कोणकोणते प्रकार आणलेले आहेत ते पण तुमच्या शेअर करते. आणि आज खूप वर्षांनी आईच्या पण हातचं नॉनव्हेज खाल्लं, तर आज रविवार होता त्याच्यामुळे नॉनव्हेज बऱ्यापैकी असतं. मग तिकडे पण आज खूप वर्षांनी असं तिच्या हातचं पण खाल्लं. आणि आता बघा इकडे आत्ता भांडी घासून झाली आणि काहीतरी आता हे झालेलं थोडंसं ब्लॉक झाल्यासारखं झालं सिंक, म्हणून माझ्याकडे हे बघा एक हार्पिकचं ते म्हणजे हार्पिकच आहे, त्याच्यावर नाव आहे बघा इकडे. तर हे एक लिक्विड ॲसिडसारखं होतं, त्याचा वास पण एकदम हे आला, तर ते त्याच्यात टाकलं आणि थोडंसं पाणी सोडलं. खरं तर गरम पाणी इकडे ओताय पाहिजे होतं, पण माझ्या आधी लक्षात आलंच नाही, ते ओतलं मी डायरेक्ट नळ चालू केला, पण लगेचच पाणी गेलं. छान आहे ते, कोणाला आणायचं असलं तर आणा. माझं अचानक आत्ता पाणी एकदम संत झालं सिंकमधलं, म्हणून मी ते टाकलं, आठवलं. आणि आता सगळी पहिली भांडी घासून घेतली का तर आता मला सगळी जेवढी काय फिशचे प्रकार आता बघा तुम्हाला मी दाखवते. तर हे सगळं सिंकमध्येच धुवायचं होतं. तर सगळ्यात पहिल्यांदा तर ही सुरमई आणलेली आहे, 1 किलो सुरमई आहे, तर तीसुद्धा मी धुवून घेते. आणि हा आहे पॉपलेट. जसं की म्हटलं मासे तर खायला सगळ्यांना आवडतात, पण ना ते पण असे जर शेलके असले, असे सुरमई, पॉपलेट किंवा प्रॉन्स असे प्रकारचे मासे असले तर पोरं खातात, नाही तर साधे वगैरे आणले तर. आणि तसे मला ते बनवायला पण येत नाही. एकतर मला फ्राय व्यवस्थित बनवता येतं, माशाचं कालवण किंवा अशी फिश करी वगैरे तशी प्रॉपर इतकी बनवता येत नाही, पण फ्राय वगैरे छान बनवता येतं. तर आता जी काही सुरमईची आम्ही तिथून जिथे घेतले ना, तर कराडमध्ये हे सगळे मासे घेतले. तिथं नवीनच असं फिश मार्केटच आहे स्पेशल, बघा सगळ्या प्रकारचे फिशच एकच दुकान आहे MP म्हणून असं काहीतरी, तर तिथून घेतले. तर सुरू आणि अशी तिथं सोय आहे की आपण मासे खरेदी करायचे आणि काउंटरला जाऊन ना तिथे सगळं क्लीन करून आणायचं, ते सगळं कापून स्वच्छ करून देतात. त्याच्यामुळे थोडे पैसे पण तिथं जास्त घेतात, पण ठीक आहे, आपलं पण काम ते हलकं होतं. आपल्याला हे घरात स्वच्छ करायला इतकं जमत नाही. आता ज्यांच्यात आमच्यासारखं कधी वर्षातनं एकदा ज्यांच्यात माशांचा प्रकार खाल्ला जातो त्यांना तसं होतं की म्हणजे कठीण जातं स्वच्छ करायला, मग तिथे स्वच्छ करून घेतात आणि एक्स्ट्रा पैसे पण त्यात घेत असतील कदाचित. म्हणजे शेवटी त्यांनी ती सेवा दिली म्हटल्यानंतर त्यांचं त्यात ते हे होतच असणार आहे. तर सगळे मासे तिथूनच स्वच्छ करून आणलेले. फक्त आता मी इथे ना आपल्या घरात म्हणून आणले तर स्वच्छ धुवायला तर पाहिजे आहेत, धुवून वगैरे सगळं ते देतात. तर बघा इकडं सगळ्या प्रकारचे मासे धुतले, म्हणजे पॉपलेट 1 किलो आणलेली आणि सुरमईसुद्धा 1 किलोला वरती होती आणि प्रॉन्स तेवढे अर्धा किलो आणलेले, त्याचं ते म्हणजे तेवढीच पुरते.
तर सगळे मासे बघा आता क्लीन केले. तर आता एवढे मासे तर काय आज एवढे फिश करायचे नव्हते एकदम, म्हणून ना जे काही नको होते तर ते ठेवले. तर मी तिथं विचारून आलेली स्टोअर करायचे, तर त्यांनी मला सांगितलेलं की हळद आणि मीठ लावून ठेवा, असं काही ठेवू नका. आणि मागच्या वेळी जेव्हा सुरमई आणलेली ना तेव्हा मी अशी एकदम जाड अशी एकत्र एकावर एक ठेवली आणि ती फ्रीजरला ठेवली आणि जो काही बर्फाचा गट्टा त्यात झाला तर ते नंतर वितळता वितळत नव्हतं, सगळा माशांचा चुरा झालेला. त्याच्यामुळे मी आत्ता विचारून आलते तर त्यांनी सांगितलं की असं ठेवा. तरी पण माझ्या आधी लक्षातच आलं नाही बघा की ह्याला हळद मीठ लावायची. पुन्हा ठेवलेलं मी सगळं काढून घेतले आणि परत आता याच्यावरती हळद आणि मीठ लावते. ते म्हटले नुसतंच असे मासे स्टोअर नाही करायचे कधी पण, हळद आणि मीठ लावले की त्याला छान होते. तर आत्ता मी फक्त संध्याकाळी पॉपलेट फ्राय करणार होते अख्खे आणि सुरमई आणि जी काही प्रॉन्स होते ना ते सगळे असं मग मीठ आणि हळद लावून चोळून ठेवले. आणि ते पण त्यांनी सांगितलेले की असं एक एक पसरून ठेवा जेणेकरून ना व्यवस्थित असं ते राहतात. तर आता बघा अशा पद्धतीने ठेवते. तर हा मोठा गोल डबा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती एक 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 करून असे पीस ठेवले. नंतर त्याच्यावरती प्लॅस्टिकची पिशवी, जसं की त्यांना मी विचारून आलते तिथून कसे स्टोअर करायचं. काय होतं नॉनव्हेज घरात खाल्लं जातं पण चिकन मटन अंडी हेच गोष्टी खात जातात. फिश कधीही अगदी असं वर्षातनं एक दोन वेळाच होतं, त्याच्यामुळे कधी कधी लक्षात राहतं कधी कधी नाही राहत. मग ते अशा पद्धतीने बघा आता ठेवून दिले सगळेच. तर ह्या एकाच डब्यात सगळे मासे असे मावले, म्हणजे सुरमई आणि कोळंबी राहिलेली. आणि ते आता डीप फ्रीजला वरच्या कप्प्यात फ्रीजच्या बघा ठेवलेलं आहे. आणि आता फिश फ्राय करणार होती तर ना म्हटलं काय करावं कालवण, तर आता वेगळं तर काय आता ह्याच्यावर खाल्लं जाणार नव्हतं, पण पूर्ण जेवण तर पाहिजेल आहे. तर इकडे ना आता अंडा करी करायची ठरली. मग अंडा करीसाठी ना मग अंडे शिजवायला सांगितले. तर इकडे आधी तिला माहीत आहे की कसे त्याच्यात शिजवतात, पण तेजसला काही माहीत नव्हतं. मग ती त्याला सांगते की ह्याच्यात पाणी होत त्याच्यात हे होत, तर त्याने बरोबर मग आता तेजसने बघा अंडी इकडे उकडायला ठेवलेली आहेत. आणि छान आहे हे बरं का भांडं, अगदी 10 मिनटात म्हटलं तर ना अगदी एका साईडला असं अंडी उकडून होतात. तर ती आता उकडतायत तोपर्यंत बघा म्हणजे फ्रायसाठी ना मी थोडीशी कोथिंबीर, आलं लसूण आणि 2च मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि ह्याचं ना असं पातळ बघा वाटण करून घेतलेलं आहे. म्हणजे पॉपलेटला आपल्याला पहिल्यांदा असं मॅरिनेट करून ठेवायचं आहे, जेणेकरून ना टेस्ट छान येते. आणि शक्यतो करून जास्त मसाला मी नाही इथे वापरत, का तर ना त्याची मूळची जी टेस्ट आहे ना ती सगळी निघून जाते. आता त्या म्हणजे वाटणात बघा थोडीशी हळद आणि अगदी अर्धा चमचा लाल मिर्च पावडर आणि लिंबूसुद्धा पिळला आहे. आणि हा एक जो मसाला आहे ना तर तो त्या फिशच्या दुकानातनंच आणलेला आहे बरं का ताईंनो. तर म्हणजे 20 रुपयाला हे पॅकेट होतं तिथं. करी मसाला पण होता आणि फ्राय मसाला. बहुतेक हा करी मसाला मी आणला आणि फ्रायसाठी वापरला, माझ्या लक्षातच आलं नाही, पण म्हटलं चला. तर आता बघा हा एक वाटण असं करून घेतलेलं आहे. तर हे आहे कोकमाचं आगळ. तर त्या दिवशी आम्ही डीमार्टला कोकम सरबत म्हणून बघितलंच नाही त्याच्यावरती नाव आणि पुढंच मांडलेलं होतं आणि तसाच कॅन उचलून आणला, तर ते आहे कोकम आगळ. तर आता ते पण माशाला म्हणजे चांगली टेस्ट वाढवतो किंवा एक ऑथेंटिक जो असतो ना फिश बनवण्याचा कोकणातला प्रकार, तर तो कोकम आगळ किंवा कोकमशिवाय पूर्ण होत नाही. तर मी पण घातलं होतं आठवलं म्हणून. तर आता बघा हे सगळं चांगलं मिक्स केलं. आता तुम्हाला समजलं असेल की मी हे वाटण कशाचं केलं आहे. तर मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरीच्या वाटणात तो मसाला, मीठ, लिंबू, हळद आणि लाल मिर्च पावडर टाकली आणि बस आपल्याला ना या पद्धतीने सगळ्या माशांना असा ना मसाला सगळा कोट करून घ्यायचा आहे, म्हणजे लावून घ्यायचा आहे. आणि लगेच मासे नंतर फ्राय केले तरी चालतील किंवा तुम्हाला ठेवायचे असले एक तासभर मॅरिनेट करून ठेवले तरीसुद्धा चालतील. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या माशांना तो बरोबर असा मसाला पुरलेला आहे आणि त्याच्यात ते थोडेसे 20-15 मिनटं मी तसंच ठेवलं. तर आता माशांना मसाला लावून झाला आणि चला म्हटलं अंडा करीची तयारी करूया. तर इथे एक नाही अंड्याची काही तुम्हाला मी रेसिपी शेअर केली नाही, पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये नक्की ती पण शेअर करेल. अंडा करीसुद्धा छान झालेली, अगदी पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, पण आपली बेताची होती. तर आज अंडा करीत कोणता मसाला वगैरे नाही, फक्त कांदे, दोनच कांदे आणि घरात बघितले तुम्ही की लसूण खोबरं वाटण असतं तर तेच घातलं. आणि आता तेजाचं चाललेलं आहे सारखं अंडी शिजलेत का नाहीत का बघायचं हे ते सारखं. मग आता ती शिजलेली अंडी होती, त्याला म्हटलं मी मसाला करते. मसाला काय करणारच नव्हते अंड्याला, माझी ताजी जी आत्ताची चटणी केलेली आहे ती एक नंबर आहे, त्याच्यात काहीच नाही घातलं तरीसुद्धा चालतं, मसाला कोणताच नाही वापरला. कसं ताज्या चटणीचा स्मेल एकदम हे असतो. तर आता इकडे तेजस बघा अंडी सगळी त्याला मी गरम होती ती धुवायला सांगितली आणि आता तो सगळी अंडी जी काय ती सोलून देत. तर आजच्या स्वयंपाकाला खूपच जास्त लेट झालेला, नाही म्हटलं तर 8:30-9 वाजत आलेले, पण मुलं अशी हाताखाली मग जरा करत असली की बरं पडतं. बऱ्यापैकी तेजसनं मग अंडी सोलून दिली. तर इकडे मी मसाला म्हणजे कांदा भाजून घेतला, ग्रेव्ही जी काही आहे अंड्याला लागणारी ती केली. जसं की म्हटलं आज काय एवढं विशेष नाही, पण आजची अंडा करीसुद्धा खूप छान मस्त झालेली. तर <laughs> तेजसना अंडे सोलताना असंच निघतंय तसंच निघतंय, तर मी त्याला आपलं ज्ञान म्हणजे शिकवत होते, बाबा असं सोलायचं तसं सोलायचं, जरा डोकं चालवायचं इकडं तिकडं. पण ठीक आहे. आता बघा माझी पण तिकडं तयारी चालू आहे आणि इकडं ह्याची पण हे चालू आहे. तर खूप जास्त ना, तर मी म्हणते तेजसला इकडे बघ कॅमेऱ्याकडे आणि हाय बी कर का, तर एखादा थंबनेलला फोटो लावायला येतो मग त्यातनं हे काढून. तर इकडे बघा चाललेलं आहे त्याचं. आणि मी अंडा करीसुद्धा बनवून घेतली, रेसिपी नंतर शेअर करते, छान अशी अंडा करी झालेली आहे. तर आता आपण ना फिश फ्राय करूया. तर पापलेट जे आहेत ना तर ते छान आता मॅरिनेट झालेत. नाही म्हटलं तर 8:30 वाजले ताईंनो आणि जवळजवळ 7:30 का 7:45ला मी ते मॅरिनेट केलेलं, तास अर्धा पाऊण तास चांगलं बघा ते मॅरिनेट झाले. आणि आता इथे मी अर्धा रवा आणि अर्धं तांदळाचं पीठ घेतले आणि ते दोन्ही चांगलं बघा असं चोळून एकमेकाला हे केले, म्हणजे असं छान एक जीव केला आता ते तांदळाचं पीठ आणि रवा. आणि तांदळाच्या पिठात आणि रव्यात मी ताईनं मीठ घातलं नाही किंवा का तर ऑलरेडी मी हा जो मसाला आहे ना कोटिंग म्हणजे जे लावले त्याच्यात बऱ्यापैकी मीठ घातलेलं. मग वरनं पण मीठ घातलं की एकदम खारं खारं लागतं, त्याच्यापेक्षा ना न घातलेलंच बरं. त्यामुळे मी रवा आणि तांदळाच्या पिठात मीठ नाही घातलं. तर आता बघा फ्राय पॅनवरती शक्यतो मासे ना असे फ्राय पॅनवरती असे शेलो फ्राय करायचे, डीप फ्राय करायचे नाही, म्हणजे भाजल्यागत ते तळून घ्यायचे. डायरेक्ट तेलात तळले ना एकदम आकसून येतो, कोणताही फिश असू दे, डिरेक्टली जर तुम्ही तेलात सोडला ना तर तो असा थोडाफार आकसून येतो. त्याच्यामुळे ना असं तव्यावरती एकदम बघा बारीक मोठा बारीक मोठा गॅस करून ना असे फ्राय करून घ्यायचे या पद्धतीने. तर मी नेहमी असेच फ्राय करते. तर आमच्यात पण इतके काही सारखे मासे नसतात. तर मुलांचं कसं असतं ना, तरी माझे मिस्टर जिकडं जातात, आमचं जिथे मेडिकल आहे तिथे धरण आहे, डॅम आहे मोठंच्या मोठं, तर तिथे इतके मासे मिळतात. पण आमची पोरं इतकी शहाणी आहेत ना, तर ती तिथले मासे खात नाहीत, त्यांना ते खायला कसे तर वाटते. पण हे जर असे फिश मार्केटमध्ये गेलं आणि अशा टाईपचे जर मासे सगळ्या प्रकारचे असे आणले ना तर त्यांना खावेसे वाटतात, आवडीनं मग खातात. तर बघा अशा पद्धतीने खरपूस आणि छान असं तांदळाच्या पिठानं ना एक असं त्याला एक पापुंद्रा आल्यागत येतो आणि रव्यानं असं क्रिस्पी होतात बघा. बारीक गॅसवरती उलटे पालटे चांगले करून भाजायचे. जितके असे बघा भाजू, जिथे कच्चा असेल ना तिथे असा एकदम चरचर वाजतो, कोणताही फिश असला तर. आणि अशा पद्धतीने फ्राय करून घेते. आणि खरं सांगू, नॉनव्हेजमधलं सगळ्यात बेस्ट म्हणजे कोणत्याही प्रकारचा फिश मुलांना खायला घातलेला खरंच छान असतो, एकदम जास्त बेनिफिट फिशमध्येच असतात. तर आता बघा अशा पद्धतीने मी पापलेट फ्राय केले आणि सगळ्यात पहिल्यांदा आदिती अनुष्काला जेवायला दिलं. तर अनुष्का फिश असला की फक्त तेवढंच खाते, दुसरं काहीसुद्धा ती खात नाही. आधी ती सगळं ताट घेऊन जेवायला बसले आणि जवळजवळ नाही म्हटले तर मी 6 फिश फ्राय केले. तर बघा इकडे आजची थाळी अंडा करी, पॉपलेट फ्राय आणि भाकरी केलेली, भात काय केला नव्हता. आणि लास्टला आता तेजससुद्धा जेवायला बसला. चला ताईंनो, व्हिडिओचा मी करते इथंच एंड. व्हिडिओ आवडला का नक्की सांगा, रेसिपी पण आवडली का ते नक्की.